हाय फ्रेंड्स, आज गहू भिजवाय आले. ह्या का ह्या साईडनी ह्यांच्या ह्या मावशीच्या उसानी ना सगळं इकडची साईड हे एवढं कोपरा आहे ना, त्या त्या तिथून सगळं भिजून गेलं इथपर्यंत. आणि हे ह्या इथपर्यंत भिजले. हा कोपरा भिजून गेलाय. आता हे गहू होईन मोठा आणि हे राहीन बारीक. गवात तर एवढं उगवले, लय उगवले गावात. तर सासूबाबांनी त्यांचं काम सुरुवात केलेलं आहे. रोज येतात, थोडा थोडा गहू खाऊन जातात. का तर पाठीमागं आले तर मी कागद लावली होती. आता परत काहीतरी जुगाड केलं पाहिजे, का तर सासूबाऊंनी गहू खाल्ल्यावर कसं व्हायचं. कालच्या धरून भिजवायचं होतं, पण काल काय भिजवता नाही आलं. युरियाच्या गोण्या काही भेटल्या नाही काल. ह्याला खत आधी टाकायचं होतं आणि मग भिजवायचं होतं, तर तसं काही झालं नाही. काल 2-3 तास माझं दुकानात फिरण्यातच गेलं, युरियाच्या गोण्या शोधण्यात. तर मला काय त्या म्हणजे भेटल्याच नाही. आणि दुकानवाले पण असे आहेत ना, ज्यांना पाहिजे म्हणजे त्यांच्या ओळखीचे आहेत ना त्यांनाच देतात, आणि ज्याला लईच गरज आहे त्याला तर अजिबात देत नाही. असं गेल्या वेळेस पण झालं होतं, आम्ही भात लावला होता तेव्हा पण तसंच झालं होतं, आत्ता पण तसंच झालं. आता काही शेतकऱ्यांनी काय आधीच स्टॉक करून ठेवा काय नु जे पाहिजे त्याचं, असेच दुकानवाले पण. जाऊ दे आता बघू, पुढल्या पुढल्या पाण्याला भेटलं युरिया माराय तर मारणार आहे, नाही तर मग शेवट फवारणीच करायला लागेल. आणि हे एक लाल मुंग्या जीवच घेतात परत चावून चावून. आणि पाणी पण हळू थोडं थोडंच चाललं आहे पाणी, जास्त काही पाणी नाही पटापटा भिजायला. विहिरीत भरपूर आहे, पण पाईपलाईन मोटर छोटी आहे, त्याच्यामुळं थोडंसंच पाणी मारते. काय होईन तसं भिजवायला लागते. एका साऱ्याला किती वेळ, 10-15 मिनटं लागतात भिजायला एका साऱ्याला. ह्या मुंग्या आहेत ना, त्यांनी पण त्रास दिला, लय चावत्यात पण. आणि गव्हाला पण नुकसान करतात.
आत्ताशी इथपर्यंत आले. साऱ्यात पाणी. किती भिजवावं, किती ठेवावं, काय होईन ते भिजवायचं. राहिलेलं उद्या भिजवणार. तरी घरातून सकाळी 7 वाजता निघाले, मला इथं यायला 8, 8, 8:15 झाले. एक सव्वा तास इथं लागते चालत यायला इकडं रानात. 2-3 किलोमीटर रान लांब आहे. चला, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. उद्या परत भेटू. बाय.